पुण्यात पोलिसांनी एका मोठ्या तोतया गँगचा पर्दाफाश करत पाच कोटी रुपयांची खंडणी उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना रंगेहात पकडलंय. या गँगनं स्वतःला अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी यांचा पीए असल्याचं सांगत व्यावसायिकाला धमकावत खंडणी मागितली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणपन्नास वर्षीय बांधकाम व्यावसायिकानं लष्कर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. फिर्यादी यांचे कॅम्प परिसरात ऑफिस असून दोन हजार बावीस मध्ये आरोपी सुमित चौरे यांच्याशी बांधकाम प्रकल्पासाठी व्यवहार झाला होता. पुढे दोन हजार तेवीस मध्ये बांधकाम अनधिकृत ठरल्यानं महानगरपालिकेने ते पाडून टाकलं आणि या प्रकरणी दिवाणी न्यायालयात खटला सुरू आहे. अठ्ठावीस जुलै रोजी फिर्यादींना अज्ञात क्रमांकावरून फोन आला. कॉल करणाऱ्यानं स्वतःला प्रशांत पाटील, अरुण गवळी यांचा पीए सांगत चौरे यांच्याशी संबंधित वाद मिटवण्याची धमकी दिली. त्यानंतर चार ऑगस्ट रोजी आरोपी सुदर्शन गायके आणि त्याचा मित्र फिर्यादींच्या ऑफिसमध्ये येऊन डॅडीचे सचिव तुमच्याकडे आणतो अशी धमकी देऊन निघून गेला. नऊ ऑगस्ट रोजी गायकेनं पुन्हा फोन करून तू पाच कोटींमध्ये मॅटर सेटल कर असा तगादा लावला. त्यानंतर पोलिसांकडे तक्रार देण्यात आली. अकरा ऑगस्ट रोजी विमाननगरमधील एका हॉटेलमध्ये फिर्यादी आणि गायके यांची भेट ठरवण्यात आली. येथे आधीच गुन्हे शाखा आणि लष्कर पोलिसांनी सापळा रचला होता. गायकेसोबत आलेल्या तिघांनी पाच कोटी दे नाहीतर मारून टाकू अशी धमकी दिली. त्याचवेळी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. आरोपींची नावे सुमित चौरे, रोहन गवारे, सुदर्शन गायके, महेंद्र शेळके आणि कृष्णा बुधनर अशी असून त्यापैकी तिघांना अटक झाली आहे. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एक्कावन्न चार, तीनशे बावन्न आणि एकसष्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे शाखा आणि लष्कर पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकानं केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.